नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलो आहे नाशिक येथे आमच्या दाजीच्या मळ्यामध्ये. तुम्ही पाहू शकता यांचे द्राक्षाचे बाग आणि या व्हिडिओचं विशेष आकर्षण म्हणजे त्यांचा 1984 सालचा massey ferguson tractor तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्यांचा 1984 सालचा हा massey ferguson tractor आहे. सगळ्यात जुना जुना असा हा ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरसोबतचे त्यांच्या म्हणण्यानुसार कोणतेच ट्रॅक्टर याच्यासोबतचे आता दिसत नाही किंवा नाही राहिले. फक्त वेळोवेळी याचं सर्व्हिसिंग चेंजेस वगैरे केलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता, हे मडगाड चेंज केलेलं होतं. हे त्या काळच्या ट्रॅक्टरला अर्ध हे इथपर्यंतच मडगाड येत होतं. माझ्या मते त्यांनी स्टिकर वगैरे पण चेंज केलेले आहेत, पण हे जे स्टिकर आहेत ते ओरिजिनल ट्रॅक्टरचे जसे होते तसे स्टिकर दिसत आहेत. आता हे माहीत नाही की त्यांनी स्टिकर चेंज केलेले आहेत की तेच आहेत. फक्त हा लोगो तुम्ही पाहू शकता, MF आणि इथं ट्रॅक्टरचं चिन्ह आहे. हा मेसी फर्ग्युसनचा तेव्हाचा लोगो आहे. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर अजून चालू कंडिशनमध्ये, म्हणजे त्यांनी वेळेवर सर्व्हिसिंग, वेळेवर लक्ष देऊन त्यांनी आजपर्यंत हा ट्रॅक्टर चालू ठेवलेला आहे. तुम्ही पूर्ण सिस्टीम पाहू शकता. ट्रॅक्टरविषयी मला काही एवढी माहिती नाही, त्यामुळं बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण जेवढी माहिती तेवढी देण्याचा प्रयत्न करेल. हे स्पीडोमीटर वगैरे तुम्ही पाहू शकता. हे गिअर रिव्हर्स 1 2 3 गिअर फक्त याला, आणि हा लो हाय असेल. ब्रेक पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे इतके हार्ड आहेत की हे आपल्या आता दबतसुद्धा नाही आहेत, इतके हार्ड हे ब्रेक आणि क्लचसुद्धा इतका हार्ड आहे की तो दबतसुद्धा नाही. खूप ताकद लावावं लागते याला दाबायसाठी, क्लच खाली दाबायसाठी.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याची सिस्टीम. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे या सालचा 1994 सालचा ट्रॅक्टर असेल तर कमेंट नक्की करा. जे हे हेडलॅम्प आहेत ते तेव्हाचेच आहेत. तुम्ही ही पूर्ण सिस्टीम पाहू शकता, ट्रॅक्टरचं इंजिन वगैरे. धडी पहा किती बारीक आहे. तर तुम्हाला पाठीमागून दाखवतो. त्यांनी फक्त हे मडगाड चेंज केलेलं आहे. हे इथून त्यांनी मडगाड चेंज केलं आहे, नाहीतर पहिलं त्यांचं इथपर्यंत असं कर्व डिझाईनमध्ये मडगाड होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या ट्रॅक्टरची पुरेपूर माहिती मी देऊ शकलो नाही, पण तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा व तुमच्या आठवणी या सालच्या किंवा या massey ferguson सोबतचे काही आठवणी असतील तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसे वाटला आणि लाईक करा या व्हिडिओला, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये आणि पुढल्या बुधवारचा व्हिडिओ लोणी गाय बाजारचा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन या व्हिडिओचे येत जातील. चला मित्रांनो, व्हिडिओ बंद करतो.